महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस स्थानकात आर्या फाउंडेशनद्वारा संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व रुग्णालयातर्फे 6 डिसेंबर रोजी सकाळी 9 ते 2 या कालावधीत विशेष आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शिबिरात पोलीस दलातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी रक्त तपासणी तसेच त्वचा आणि केसांच्या समस्यांसंदर्भातील तपासणी करण्यात आल्या. अशा प्रकारची शिबिरं पोलीस दलासाठी खूप उपयुक्त असून अशा उपक्रमांमुळे पोलीस दल अधिक सक्षम आणि तंदुरुस्त राहण्यास मदत होते. अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व हॉस्पिटलच्या सहकार्यामुळे आयोजित शिबिराचा पोलीस दलातील सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घेतल्याचे पोलीस निरीक्षक राहुल वाघ व आर्या फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर वंदना वाघचौरे यांनी सांगितलंय. Bureau report, महान्यूज 19, भुसावळ.
आर्या फाउंडेशन संचलित अध्ययन पॅरामेडिकल कॉलेज व हॉस्पिटलने या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्त पोलीस डिपार्टमेंटची वैद्यकीय तपासणी आणि त्यांचा ताणतणाव थोडंसं कमी करण्यासाठी आम्ही छोटासा प्रयत्न केला आणि या छोट्याशा प्रयत्नामध्ये DYSP sir आणि PI Rahul sir यांच्या मदतीने आजचा हे जे आम्ही शिबिर आयोजित केलेलं आहे ते यशस्वी करण्याचा आजचा हा एक छोटासा
आपल्या सर्वांनाच माहिती आहे की पोलीस विभागामध्ये जेव्हा एखादा अंमलदार किंवा अधिकारी काम करत असतो, सततचा त्रास आणि त्याचं रुटीन हे व्यस्त असल्यामुळे त्याला पर्सनल आयुष्याकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नाही. बरेचसे प्रॉब्लेम त्याला असतात, परंतु ते वेळीच डायग्नॉस न झाल्याने ते प्रॉब्लेम वाढत जातात. तर ह्या तपासणीमार्फत अशी काही त्यांचे आरोग्याच्या अनुषंगाने काही प्रॉब्लेम्स असतील तर वेळेत डिटेक्ट होतील आणि त्याच्यावर त्यांना तात्काळ उपचार करता येईल, या अनुषंगाने या कॅम्पचं आयोजन केलेलं आहे.